हॅलो मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला पॅन्टचा नेफा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. तर बघा, हा नेफा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कट करून दाखवलेला आहे. पॅन्ट कशी कट करायची त्याच्यामध्ये हा नेफा कट करून दाखवलेला आहे. तर तो कसा बनवायचा तो दाखवणार आहे. तर हा जोड आता आपल्याला पहिला जोडून घ्यायचा आहे, असा ठेवून एकावर एक, खालचा खालच्या साईडला असं करून घ्यायचं आहे आणि पिनाने सेट करायचं, जेणेकरून कपडा हलणार नाही यासाठी असं सेट करून घ्यायचं. त्याच प्रकारे खालचं पण जोड तसाच जोडून घ्यायचा. तर दोन्ही जोड असे जोडून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यावर टिप टाकून घेणार आहोत. तर अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन सोडली होती तेवढीच इथं शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आता पिना काढून घ्यायच्या. इथे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. ह्या साईडचा पण एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता त्याच्यावर दाबटीप टाकून घ्यायची. जो आपण जोड दिलेला आहे त्याच्यावर अशी दाबटीप टाकायची, जेणेकरून माप पण आपलं व्यवस्थित ब सेट होतात, कपडा हलत नाही. तर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा असा. आता हा पण भाग तसा तयार करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओ जर तुम्ही पॅन्ट कसा कट करायचा तो जर बघितला नसेल तर चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करून बघा. खूप छान माहिती सांगितली आहे पॅन्ट कशी कट करायची ती. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर अशी दाबटीप टाकून घ्यायची आहे. आता इथं एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता बघा नेफा कसा तयार करायचा तो. तर अशी सोयीची बाजू अशी घ्यायची पहिली आणि त्याच्यावर अशी उलटी बाजू टाकायची अशी करून, म्हणजे आतल्या साईडला सोयीचा आणि वरच्या साईडला उलटा कपडा आणि खालच्या साईडला पण उलटा कपडा असा एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. आणि बरोबर असं खालीवर कपडा झाला असेल तिथं कट करून घ्यायचा आहे. दोन्ही सा सारखाच कपडा घ्यायचा, खालचा आणि वरचा. आता बघा नेफा कसा तयार करायचा. इकडनं एक इंच असं अंतर घ्यायचं आणि सरळ लाईन आखून घ्यायची आणि तुम्हाला समोरची बाजू कोणती घ्यायची आहे त्यानुसार तुम्ही इथं समोर आणि पाठीमागं बाजू तयार करू शकतात. आता इथं तुम्ही अर्धा इंचाने पण डायरेक्ट टिप टाकू शकतात पाठीमागच्या भागाला, परंतु इथं धागे निघण्याचं चान्सेस आहे, त्यामुळं मग मी अशी टिप टाकून फोल्ड करून घेणार आहे. म्हणजेच तो पाठीच्या साईडला भाग जाणार आहे. डबल टिप टाकून घ्यायची आहे आणि आता असं ओपन करून त्याच्यावर दाब टिप टाकायची बघा, असं फोल्ड करायचं अर्धा इंचाने आणि टिप टाकून घ्यायची बघा. खूप छान फिनिशिंग अशी केली तरी दिसते बघा. आता ह्या साईडनं पण तशी टिप टाकून घ्यायची फोल्ड करून. तर आता परत आपली जशी घडी होती तशी टाकून घ्यायची आहे बघा. खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. तर आता आपण जशी घडी होती तशी टाकून घेणार आहोत. आता समोरची बाजू तयार करायची आहे, म्हणजेच आपल्याला तिथं ही बंद लावायचा असतो तिथून. तर इकडल्या साईडनं पण एक इंचच शिलाई मार्जिन सोडायची आहे. तर पाहू शकतात अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि वरच्या साईडला एक इंच आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि मध्ये दीड इंचाचा गॅप म्हणजेच आपल्याला तिथून बंद टाकण्यासाठी सोडायचा आहे. तर वरच्या साईडने एक इंच आणि परत तिथून आपल्याला दीड इंच बंद टाकायचा असतो, त्यामुळे तिथं दीड इंचाचा गॅप सोडून द्यायचा आहे मधला. म्हणजे आपल्याला वरच्या साईडनं एक इंच आणि मधला गॅप दीड इंचाचा असा आपल्याला टिप टाकायची आहे. इथपर्यंतच वरच्या साईडनं एक इंचापर्यंत टिप टाकायची आहे आणि मधला पेस हा मोकळा सोडायचा आहे आणि तिथून मग खाली टी सरळ टिप टाकून घ्यायची आहे.
तर पाहू शकतात अशी मी टिप टाकून घेतलेली आहे. तर परत एकदा टिप टाकायची आहे. हे बघा, इथं मध्ये पूर्ण असं ओपन राहतंय, कारण आपल्याला तिथं बंद लावून घ्यायचा असतो. तर मी डबल टिप टाकून घेते. मधला पेस मोकळा सोडायचा आहे, दीड इंचाचा गॅप, दीड किंवा दोन इंचाचा तुम्ही गॅपमध्ये सोडू शकतात. तर मी इथं दीड इंचाचा मध्ये गॅप सोडलेला आहे, वर एक इंच सोडून. तर बघा आता हा एक इंच आहे आणि इथून आपल्याला खाली टिप टाकलेली आहे. तर हा मधला पेस बघा हा मोकळा राहिलेला आहे, तिथून आपल्याला बंद टाकायचा असतो. तर आता आपण पाठीमागं जसं फोल्ड केलंय तसंच इथं पण असं फोल्ड करून घ्यायचं, दोन्ही साईडनं फोल्ड करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, जास्त अवघड नाही. नक्कीच असा नेफा तयार करायला शिका खूप सोप्या पद्धतीने. आता हे साईडनं पण तशीच टिप टाकायची आहे फोल्ड करून. खूप छान फिनिशिंग येते बघा असा नेफा तयार केला तर. अर्धा इंचाने फोल्ड करायचं, त्याच्यावर टिप टाकायची अशी. तर आता आपल्याला बघा इथं जो जो गॅप आहे तिथून आपल्याला बंद अडकवायला टाकायचा आहे, बंद टाकायचा असतो, तो गॅप सोडलेला आहे. तर आता आपल्याला वरून फोल्ड करायचा आहे. तर सोयीची बाजू घ्यायची अशी पूर्ण, आता सोयीचा कपडा घ्यायचा. तर पाहू शकतात आता आपल्याला इथून इथपर्यंत म्हणजेच हा वरचा एक इंचाचा गॅप आहे तो असा अर्ध्या इंचाने फोल्ड करायचा तिथपर्यंत, जिथं ओपन बाजू आहे त्याच्यावर जाऊ द्यायचा नाही, फक्त बंद बाजू आहे तिथपर्यंतच एक इंचापर्यंत फोल्ड करायचा. आणि तिथून मग तसंच फोल्ड करून जिथपर्यंत आपलं ओपन बाजू आहे तिथपर्यंत असं फोल्ड करायचा आणि मधला हा गॅप मोकळा सोडायचा बंद टाकण्यासाठी. तर पाहू शकतात वरचा वरचा अर्धा इंचाने असे फोल्ड करायचं आणि तसंच मग खाली असं फोल्ड करायचं, म्हणजे हा मध्ये मोकळा पेस बंदासाठी राहतो बघा. तर वरून अर्धा इंच तसंच खाली फोल्ड करायचं आणि तिथं एक पिन लावून घ्यायची जेणेकरून व्यवस्थित सेट होईल.
तर आता आपण वरच्या साईडनं अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. तर सगळीकडून असं अर्धा अर्धा इंचाने एकदा चॉकने ख लाईन आखून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फोल्ड करताना सोपं जाईल. तर बरोबर अर्धा इंच असं फोल्ड करायचा आणि बरोबर आहे त्याच मापामध्ये आपल्याला फोल्ड करायचा. आपण जिथं तिथं किती पेस सोडलेला आहे फोल्डिंगचा तेवढाच समोरच्या बाजूला असा सोडायचा आणि वरून पिन लावायची, जेणेकरून नेफा तिरका होणार नाही, म्हणजे ती वरची पट्टी तिरकी होणार नाही यासाठी. आणि बरोबर आहे त्या मापामध्ये आपल्याला फोल्ड करता येतं, त्यामुळं असं पिना लावून घ्यायच्या. बरोबर आपण अशा व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या बघा. तर आपला नेफा बरोबर आलाय का तिरका झालाय, हा पाठीचा मध्य आहे त्याच्यावर आपल्याला समजतं. तर बरोबर असं त्याच्यावर लाईनवर लाईन आली तर समजायचं बरोबर नेफा आलेला आहे. आणि जर असं ही लाईन जर इकडल्या साईडला गेली तर म्हणायचं तिरका झाला आहे, त्यामुळं मग व्यवस्थित परत सेट करून घ्यायचं, नाही तर पूर्ण स समोर पण मग तिरकी तिरकी लाईन येते, मग नेफा पूर्ण असा तिरका होतो. तर परत इकडल्या साईडनं पण अर्धा अर्धा इंच अशा खुणा करून घ्यायच्या आणि परत आपण जेवढी फोल्डिंग पाठीमागं सोडलेली आहे तेवढी समोर पण अशी फोल्ड करून घ्यायचं आणि पिनाने सेट करून घ्यायचं, जेणेकरून आपला नेफा अजिबातच तिरका होणार नाही. नवीन शिकताना असे प्रॉब्लेम येतात, त्यामुळं मग थोडा उशीर का होईना पण व्यवस्थित असं फिनिशिंगसहित आपण शिवून घ्यायचं. तर बघा बरोबर इथं पण बरोबर आलेलं आहे, म्हणजेच आपला बरोबर आपली ही वरची टीप आहे ती सरळ येणार आहे, म्हणजे नेफा हा तिरक्या लाईनमध्ये येणार नाही. तर आता आपण ह्याच्यावर बरोबर अशी टीप टाकून घ्यायची आहे बघा. तर बरोबर एकदा चेक करून घ्यायचं की बरोबर आपण तेवढंच फोल्ड केलेलं आहे का, खाली वर तर नाही झालेलं. तर आपलं हे बरोबर आलेलं आहे. तर आता आपण इथून खालच्या साईडनं टिप टाकून घेऊ. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनल चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मी पॅन्टचा व्हिडिओ ह्याचा अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. खूप छान समजावून सांगितलेलं आहे पॅन्ट कशी कट करायची, जेणेकरून नवीन शिकताना खूप प्रॉब्लेम येतात, त्यांच्यासाठी तर खासच व्हिडिओ आहे.
त्याचबरोबर ह्याचा मी टॉप कसा कट करायचा त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन तो पण चेक करा. खूप समजावून सांगितलेला आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे, जेणेकरून नवीन शिकणाऱ्यांना सहज शिकता येईल. यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशी टिप टाकायची आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा. नवीन शिकताना खूप प्रॉब्लेम येतात, त्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, जेणेकरून आपल्याला कामामध्ये कुठेच अडचण येणार नाही. तर बघा, आपला तयार झालेला आहे नेफा. तर पाहू शकतात कुठेही घडी पडलेली नाही आणि नेफा तिरका झालेला नाही. तर आता हे पूर्ण पिना काढून घ्यायच्या आहेत. तर हा बघा आपला नेफा तयार आहे. तर बघा, इथं आपल्याला बंद टाकायचा असतो नेफ्यामध्ये, तो पण व्यवस्थित झालेला आहे. हा पाठीचा मध्य आहे, आता हा समोर आहे. तर पाहू शकतात इथून आपल्याला बंद टाकायचा आहे, दोन्ही साईडनं एक कडून टाकायचा एक कडून काढायचा. तर बरोबर असं आपला नेफा तयार झालेला आहे. तर जेणे कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल त्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्यामुळे मला पण समजेल की किती किती जणांना माझे व्हिडिओ आवडतात, किती मला लाईक करतात, याच्यावरून मला पण समजेल की माझी शिलाई बरोबर आहे की. तर बघा, आपला पूर्ण नेफा तयार झालेला आहे. तर पाहू शकतात आपण नेफा तयार करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.